पुराच्या पाण्यामध्ये पिकअप व्हॅन वाहून गेली आहे आणि गाडीतल्या 13 जणांना वाचवण्यामध्ये सुदैवानं यश आलेलं आहे. यामध्ये 2 लहान मुली पाण्यामध्ये वाहून गेल्या. भंडाऱ्यातल्या साकोली तालुक्यातली ही घटना आहे. महत्त्वाची ही बातमी आहे. सध्या पावसानं ठिकठिकाणी विविध जिल्ह्यांमध्ये धुमाकूळ घातलेला आहे आणि भंडाऱ्यामधून ही बातमी येते. साकोली तालुक्यातली घटना आहे. प्रवीण तांडेकर आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. आणखी तपशील जाणून घेऊया. प्रवीण, पुराच्या पाण्यात पिकअप वाहून गेल्याचं कळतंय, 13 जण वाचलेत, मात्र 2 मुली वाहून गेल्यात. काय झालंय?
नक्कीच Bhandara जिल्ह्यातील खांबा जांभळी येथील ही घटना आहे आणि दुर्दैवी घटना. या ठिकाणी दोन मुली पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या आहेत. पहाटेला 4 वाजेच्या सुमारास भजन मंडळी घेऊन एक पिकअप वाहन जात असताना पुलाच्या खाली ती पिकअप कोसळली आणि त्याच्यामध्ये 13 जण बचावले, मात्र 2 चिमुकल्या मुली वाहून गेलेल्या आहेत. याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागाला देण्यात आली असून सध्या स्थितीमध्ये तहसीलदार आणि पोलीस प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापनचे जे अधिकारी आहेत ते घटनास्थळी दाखल झाले आणि मुलींचा शोध सुरू आहे.
ठीक, प्रवीण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. वेळोवेळी अपडेट जाणून घेत राहू. प्रवीण तांडेकर आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर हिंगोलीतली ही घटना आहे, साकोलीमधली ही घटना आहे. खांबा जांभळी इथं भजन मंडळ घेऊन जाणारी मिनी व्हॅन पाण्यामध्ये वाहून गेली. अपघात झाला, यामध्ये 2 चिमुकल्या मुली वाहून गेल्या.
Zee 24 taas.